नमस्कार मैत्रिणींनो, शुभ संध्याकाळ. चला, मी थोडीशी बाहेर चाललेली आहे. तर कुठे चालले आणि कशासाठी चालले तर ते तुम्हाला पुढे पाहायला मिळेलच. तर मस्त तिथलं शूटिंग वगैरे मी काढून आणीन आणि मस्त अशी तयार पण झाले. साडी वगैरे साधीच नेसले, म्हणजे जास्त काय हेवी नाही, मला नाही आवडत जास्त हेवी साडी, त्याच्यामुळं मी आपली हलकी आणि साधी साडी मला आवडते. त्याच्यामुळं अशी मी म्हणजे तयार होऊन चाललेलो आहेत आम्ही. आता सगळेच जाणार आहेत, तर बघू आता तिथे गेल्याच्यानंतर काय आहे काय नाही, तर ते तुम्हाला पुढे पाहायला मिळेनच. मस्त असं आहे, तर तुम्ही पाहू शकता. चला मग रामाच्यासोबत तुम्हाला मी दाखवते पूर्ण की कुठे चालले आणि कशासाठी चालले, ते सुद्धा नक्कीच तुम्हाला पुढे समजेल. तर आता आवरून वगैरे झालेलेच आहे. तर वाजलेत आता जवळजवळ 6, 6:30 वाजले तर, आणि आता येऊस तोपर्यंत आम्हाला 10 वाजतीलच, 10 ते 11 होतीलच, कारण आता उशीर होणार आहे. त्याच्यामुळं म्हणलं चला थोडंसं तुमच्यासोबत बोलावा आणि नंतर जावा. तर हे पहा, इथं अशी छानपैकी हे गळ्यातलं पण असं लॉंग आहे, त्याच्यामुळं ते पण चांगलं, अशा साड्यांवर ते चांगलं वाटतं. आणि एकदम मला असं सिम्पल आवडतं, जास्त काय हेवी मेकअप आवडत नाही, साधं आपलं पटकन. चला मग. फायनली आता आम्ही चाललेलो आहोत नेरूळला. तर इथं विशाल गाडी चालवतोय, विशालचे पप्पा बाजूला बसले तर आणि आम्ही दोघीजणी पाठीमागं बसलेलो आहोत. तर आता पुढे गेल्याच्या नंतर आम्हाला थोडंसं ट्रॉफिक लागलं, त्याच्यामुळं थोडासा उशीर झाला. तर काय हरकत नाही, थोडंसं मला भाजी वगैरे घ्यायची होती, तर म्हणलं चालेल, कारण 9 वाजेपर्यंत पोहोचलं तरी काय नाही भाजी बिजी घेऊन. तर तिकडे पण थोडंसं मार्केटमध्ये गेलो, सगळं कोथिंबीर मिरची काय लागन ते आता आठवड्याचं बाजार थोडासा घेतला, कारण आज सोमवारचा आमच्या तिथं बाजार असतो ना, तिकडं मला जायला झालं नाही, म्हणून म्हणलं आता तिकडंच घेऊया. नेरूळ स्टेशनला पण खूप छान भाज्या बिज्या मिळतात. तर असं आम्ही इथून चाललेलो आहोत. तर आता गेल्याच्यानंतर मग दाखवीन तुम्हाला त्यांच्या घरचं पण. आता पोहोचलोत आम्ही. अय पायल, इकडं बघ. अय पायल, असं असं दीदीकडे बस.
धर पायल, धर.
पायलच असते जास्त. पायल लय शौक आहे, भारी म्हणली. पायल एक दिवस ना हे होणार.
इकडे.
मस्त माणसं असते. एकच असं का?
नाही, याला रुद्राला बोलाव.
हा.
हा, तिकडून काढ ना बाहेर. अरे, तोंडाला दिसत नाही.
दिसतात बरोबर.
हे राहिला. असू दे, हातात घेऊन बस.
आजी आल्यात गावावरून फिरून. हाय करा. आहेत ना, दिसलात.
व्हिडिओ, अरे व्हिडिओ काढायला.
हाय बी करा, काय असं काय?
हाय करा, युट्यूबला येणार आहे सगळे.
चॅनल फेमस होणार विशाल.
डेकोरेशन क्लास.
लय. चालू आहे का बाकी?
जेव्हा उघडलं तेव्हाच नाही घेतलं.
हा, लावा ना light.
होते, एक साईड. जास्त गोल्डन इफेक्ट वाटतं.
आता हे फोटो काढ.
तर हा केक आहे ना पायलच्या हातामधला, तिला आहे ना सरप्राईज केक होता, त्याच्यामुळं ती पण खूप खुश झाली होती. त्याच्यानंतर मग आता इथं बलून वगैरे लावले होते श्रुतीनी, परत वैभवीनी, पोरांनी आणून दिले, विशालने आणि ओमनी. त्यांनी मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे पायलच्या मैत्रिणींनी. तर त्या तर आमच्या आधीच आल्या होत्या. परत माझ्या मैत्रिणीचे आई वडील गावावरून आलेले इथं, तर ते पण असे मस्त म्हणजे बसलेत तिथं. आता नातीचा बड्डे असल्यामुळं काय खूप खुश सगळेच. तर इथं आता बलून लावलेले थोडेसे, एखादा खाली पडत होता, त्याच्यानंतर परत लावून घेतले. तर ह्या ताई आहेत ना पायलची चुलत बहीण लागतात, तर त्या पण औक्षण करून घेतात. मस्त असं त्यांनी पण औक्षण केलं. त्या आल्या होत्या, त्यांची मुलगी पण आली होती. त्याच्यानंतर मग बरेचसे पाहुणे आले होते त्यांचे पण. परत माझ्या मैत्रिणीचा भाऊ पण आलेला. तर इथं आम्ही आता माझं चालू झालेलं आहे औक्षण करायचं पायलला. तर मस्त असं मी पण औक्षण करून घेते. त्याच्यानंतर मग आता राहिलेल्या बाकीच्या दोघी तिघींनी, म्हणजे 5 महिलांनी जरी औक्षण केलं ना तरी पण चालतं, आणि जर असेल जास्त तर काय हरकत नाही, पण कमीत कमी 5 महिलांनी तरी औक्षण करायला पाहिजे, कुणाचाही बड्डे असो किंवा वाढदिवस त्याच्यामध्ये. तर आता इथं मी पण फोटो वगैरे काढून घेतले. इथं श्रुती खूप छान हसत होती, कारण तिचं चालूच आहे, जसं आली ना बड्डेला तशी त्यांचं मस्ती चालू आहे. तर इथं आता आई पण आल्या, आता पायलची आजी, त्या पण आता मस्त असं नातीचं औक्षण करून घेतात. आता एकुलती एक लाडकी नात असल्यामुळं त्या थेट गावावरून इथं आले दोघं पण, आजी आणि आजोबा. तर हे पण आमच्या शेजारी आम्ही राहत होतो ना तिथलीच ती पण मुलगी पायलच्या आणि त्यांच्या. तर इथं विशालची आणि त्यांची अशी एकमेकाला बोलणं चालणं चालू आहे. त्याच्यानंतर मग आता बड्डे झाल्याच्यानंतर केक वगैरे कापल्याच्या नंतर मग जेवणं वगैरे करून घ्यायचे. तर आधी फोटो काढायलाच बराचसा वेळ गेला.
काका उभे राहा आता.
उभं राहायचं का?
हा, उभे राहा.
आता माणसं एकीकडे उभे असे.
हा, जेंट्स इकडे, लेडीज इकडे.
पायलचं पण चाललेलं होतं फोटोशूट काढायचं, मैत्रिणीला पण फोटो काढायचे होते. त्याच्यानंतर मग आता केक कापून घेणार आहे.
कारण ते लयच वेगळं वाटतंय.
कोण?
ते ब्लश
हे लावा.
आणि इकडं.
18 काय ते?
काकी, अगरबत्ती तरी द्या. नाही, त्यांनी जप्त केली.
शूटिंग बिटिंग सगळ्यांनी 81.
कपडे नाही करायचे.
एक एक एकच हातात धर आणि दोन्ही एक एक हातात.
अरे हा, पेट.
हिचं तोंडच नाही दिसत आहे.
पायलचं होय?
दिसतंय दिसतंय.
आता दिसते.
चला, एक, दोन, तीन. Happy
Happy birthday to you. Happy birthday, dear Payal. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday to you. Happy birthday to you.
आज आहे
ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
आज आहे बंड्याचा वाढदिवस.
काय काय? अरे हा.
अरे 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 अरे.
Happy birthday to
संपला बर्थडे, संपला. फोटो घ्या रे, फोटो घ्या.
ए पायल.
ए, फोटो घ्या लवकर.
नाही, ते इथंच होत्या.
बाबा, इकडे
काय केलं? अरे, केकचं इथं पण असू दे. ए!
अहो, फोटो काढायचं बोलत आहे.
पैसे कशाला वेस्ट केले? वाजलेच पाहिजे.
इकडं पाय.
त्या अगरबत्ती विझली एवढं. भरवा ना तिला.
ए, बोट नको चाटू. व्हिडिओ मध्ये कॅप्चर होते.
त्याचं झालं काम. दीदी, याची चार्जिंग उतरली. फोटो फोटो बर्थडे.
फोटो नाही का?
अरे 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 अरे, बस बस बस.
अरे, तू फोटो काढणार.
फोटो काढतो मी, काढतो काढतो.
चालू चालू.
ए,
लय मस्ती करे.
काढ, तू काढ तरी.
हा, हे बुक येतात, काय माहिती.
आज
मी तुझा फोन
केक कापून झालेला आहे. आता इथे आहे ना सगळ्यांना केक असा डिशमध्ये माझी मैत्रीण कापून देतात. केक वाटायचं कामसुद्धा आम्हीच करत आहोत. त्या कापून देतात, आम्ही दोघीजणी, त्यांची पुतणी एक आणि मी एक. तर असं सगळ्यांना केक वाटून खाली बसून खा खा बोललं आणि त्याच्यानंतर मग जेवण करणार आहेत. तर जेवणामध्ये मस्त त्यांनी पुरणपोळी आणि परत सार भात असं बनवलेलं आहे. तर त्याच्यानंतर मग आता सगळ्यांना केक वगैरे वाटून दिला ना, मग लगेचच जेवणं करायला बसणार आहे. तर इथं पोरांचं पण चाललेलं आहे फोटोशूट वगैरे काढायचं, ओमचं विशालचं. तर ते आधी पायलला बाजूला सरकायला सांगत होते.
सरप्राईज झालं सगळं.
कसं मजा होणार नाही.
Happy birthday dear.
एक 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 आहे.
हा, एक एक दाखवते. Sisters bye soul. हा, असं सगळं एक एक दाखव.
दिसणार नाही जरा जवळ.
हा घे.
There to irritate you.
तू बोलतीस ना तर मग ते तिच्याकडे जाते सगळं.
Vaishali Nakade vlog. You are the most amazing friend. That's why I love you. Idiot.
Idiot.
Expression.
हा, झाले झाले.
काय हे?
जेवण वगैरे आता इथे वाढायचं काम चालू आहे. सगळ्यांना आधी मुलींना बसवलं, म्हणलं सगळे एकदा बाजूला जेवण वगैरे बाजूला करून झाले ना, मग बाकीचे मोठे माणसं पण जेवायला बसतील. तर त्याच्यानंतर मग इथं माझं आमच्या दोघींचं वाढायचं काम चालू होतं. तर चला मग, कसा वाटला मैत्रिणीच्या मुलीचा वाढदिवसाचा व्हिडिओ तो पण कमेंटमध्ये सांगा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
इकडे बघ चल.
आता आम्हाला पण जेवण वगैरे करायचं होतं, त्याच्यानंतर मग आम्हाला पण घरी जायचं आहे.
फोटो निघतो, वैभव इकडे बघ.
तर मस्त असं आम्ही आता शेवटला जेवण करणार आहोत.
सगळे नाही निघणार. ओके.
साहिल, उभा राहा रे तू जरा, हे जरा शांती करो जरा.
तू दाबून ठेवलेलं आधीच.
अरे, मेन कार्यकर्ते इथे राहिले, तू काय करतो? हे जेवण आमच्यामुळे आज यांना अन्नदान झालेलं आहे, त्याच्याबद्दल धन्यवाद. 4 किलो तांदूळ मी आणून दिलेले, 5 किलो गहू माझ्यातर्फे, तेव्हा यांना जेवण भेटले. आजची पंगत आमच्यातर्फे.
आजची पंगत आमच्यातर्फे. अच्छा, तर काय तुम्ही बनवलंय सांगा.
सगळं आमच्या शिवाय बनलं असतं का?
अन्नदान केलं त्यांनी.
सगळ्यांना इथं मी जेवण वाढते, ते माझ्याकडे आणून देतात. त्याच्यानंतर आम्ही पण जेवणार आहोत. तर कसा वाटला व्हिडिओ पायलच्या बड्डेचा, मैत्रिणीच्या मुलीचा कसा वाटला तो नक्कीच सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. या जेवायला तुम्हीसुद्धा.